सप्टेंबर दोन हजार बावीस साली महालक्ष्मी आणि रवींद्रन चंद्रशेखर यांचं लग्न झालं. दोघांनी लग्नाचे फोटो शेअर केले आणि सर्वांच्या भुवया उंचावल्या. रवींद्रन चंद्रशेखरन याला फॅटमॅन म्हटलं गेलं. त्याच्या वाढलेल्या वजनामुळे ट्रोल केलं गेलं, परंतु महालक्ष्मीसाठी तो सर्वस्व आहे. लोक काय म्हणतील याने तिला काही फरक पडत नाही, असं तिनं स्पष्ट केलं. महालक्ष्मीचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे नव्वद रोजी झाला असून तिचं वय तेहतीस वर्ष आहे. तर तिचा दुसरा नवरा रवींद्रन चंद्रशेखरन यांचा जन्म एक जून एकोणीसशे सत्तर रोजी झाला असून त्यांचं वय त्रेपन्न वर्ष आहे. दोघांच्या वयात एकवीस वर्षांचा फरक आहे. रवींद्र हा महालक्ष्मीचा दुसरा नवरा आहे. पहिल्या नवऱ्यापासून तिला नऊ वर्षांचा मुलगा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये दोघांचं लग्न मोडलं. घटस्फोटानंतर महालक्ष्मी काही दिवस सिंगल होती. महालक्ष्मी आणि रवींद्रन यांची पहिली भेट विधिमय वरई कथिरू चित्रपटाच्या सेटवर झाली होती. त्यानंतर दोघांची मैत्री झाली, ज्याचे रूपांतर प्रेम आणि लग्नात झाले. दोघेही बारा महिने एकमेकांना डेट करत होते. दोघांनी दोघांच्या डेटिंगची माहिती सर्वांपासून लपवून ठेवली होती. दोघांनी थेट लग्नाचे फोटो शेअर केले. तिरुपती येथील प्रतिष्ठित श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात दोघांचा विवाह सोहळा पार पडला. दोघांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. मंदिरात लग्न झाल्यानंतर दोघांनी चेन्नईमध्ये ग्रँड रिसेप्शन पार्टी दिली होती. दोघांचं लग्न दोन महिनेही टिकणार नाही असं अनेकांनी म्हटलं होतं, पण दोघांच्या लग्नाला नुकतीच दोन वर्ष पूर्ण झाले आहेत. रवींद्रन चंद्रशेखरन आणि महालक्ष्मी यांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचे फोटो त्यांनी शेअर केलेत. रवींद्रन यांनी अभिनेत्रीच्या पहिल्या नवऱ्याचा मुलाला देखील वडिलांचं प्रेम दिलं आहे.